नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. आज महाराष्ट्रात सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला यवतमाळ या ठिकाणी पाच हजार रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट SoyabeanMarketUpdate सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून सोयाबीन बाजारामध्ये मोठी चढ उतार झालेली आहे. आता इथून पुढे सोयाबीनचा बाजारभाव कसा वाढणार आहे, कमी होणार आहे याची लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज घेऊन येत असतो. गेल्या काही दिवसामध्ये सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला होता वाशिम या ठिकाणी पंच्याऐंशी रुपये प्रति किलो. अतिवृष्टी असेल, निर्यात असेल, त्याचबरोबर मागणी पुरवठा असेल, त्याचबरोबर सोयाबीन खरेदी केंद्रामार्फत खरेदी असेल, या काही महत्त्वाच्या घटनांमुळे आता सोयाबीन मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा latest soyabean market rate. Akola soyabean market तीन हजार आठशे एकवीस क्विंटल आवक अकोल्यामध्ये आलेली आहे. चार हजार ते चार हजार नऊशे दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला सोयाबीन मार्केट सरासरी दर चाळीस ते एकोणपन्नास रुपयापर्यंतचा बाजारभावाचे अपडेट. हिंगणघाट मार्केट दोन हजार चारशे पाच क्विंटल आवक आलेली, चार हजार शंभर ते चार हजार आठशे सत्तर रुपये प्रति क्विंटलचा हिंगणघाटचा आजचा soyabean market latest update rate सरासरी दर एक्केचाळीस ते एकोणपन्नास रुपये. जालना सोयाबीन मार्केटमध्ये चार हजार पाचशे सहा क्विंटल आवक आलेली, चार हजार ते चार हजार नऊशे एक रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना मार्केट सरासरी दर जो आहे चाळीस ते एकोणपन्नास रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट जालना या ठिकाणचा बाजारभावाचे अपडेट. यवतमाळ मार्केटमध्ये आज सर्वाधिक महाराष्ट्रातील बाजारभाव चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटल, बाराशे साठ क्विंटल आवक यवतमाळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सरासरी दर जो आहे यवतमाळमध्ये चाळीस ते पन्नास रुपयापर्यंतचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. पुलगाव मार्केट पाचशे एक्कावन्न क्विंटल आवक चार हजार शंभर ते चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुलगाव मार्केट सरासरी दर एक्केचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी उमरेड मार्केट आठशे सत्तर क्विंटल आवक चार हजार ते चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. उमरेड मार्केट सरासरी दर चाळीस ते अठ्ठेचाळीस रुपयापर्यंतचा आजचा latest soyabean market update rate आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी जळगावमध्ये तेहतीसशे ते चार हजार पाचशे रुपये, नागपूर चार हजार पाचशे ते चार हजार सातशे रुपये, जालनामध्ये चार आठशे चार पाचशे रुपये, अकोला चार सातशे ते चार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. यवतमाळ चार सहाशे ते पाच हजार रुपयेपर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. त्याचप्रमाणे ना गंगापूर चार तीनशे चार सहाशे रुपये, मुखेड चार सहाशे ते चार सातशे रुपये, बाबुळगाव चार सातशे ते चार आठशे रुपये, सिंदी सेलू चार पाचशे ते चार सहाशे रुपये, पुलगाव चार पाचशे ते चार आठशे रुपये लेटेस्ट आजचा SoyabeanMarketUpdate rate. त्याचबरोबर जिंतूरमध्ये चार सहाशे रुपये, खामगाव पाच हजार रुपये, चार आठशे ते पाच हजार रुपयेपर्यंत बाजारभाव. वणीमध्ये चार सहाशे ते चार आठशे रुपये. त्याचप्रमाणे औरंगपूर, भेंडाळी, पिंपळगाव बसवंत चार पाचशे चार सातशे रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सोयाबीन मार्केट, तूर मार्केट, कापूस मार्केट, कांदा मार्केट यांची लेटेस्ट अपडेट रेट चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.